मग सीजफायर शस्त्रसंधी युद्धमंत्री का केली मोदींचं भाषण हे एक नंबरचं बकवास भाषण हे विजेत्या राष्ट्राच्या प्रमुखाचं भाषण नव्हतं नरेंद्र मोदी अमित शहा हे फक्त राजकीय पक्ष तोडू शकतात ईडी आणि सीबीआयच्या मध्ये यांची हैसियत यांची लायकी ही फक्त पक्ष तोडणं पक्ष विकत घेणं एवढीच आहे पाकिस्तान तोडण्याची हिंमत यांच्यात नाही कोणता तिरंगा भारताच्या तिरंगाला हात लावण्याची यांची लायकी नाही आहे ज्यांनी अमेरिकेचा झेंडा आता व्यापार दहशतवाद आणि एकत्र होते बघा नरेंद्र मोदींच्या मग सीजफायर शस्त्र संधी ते का केली मोदींचं भाषण हे एक नंबरचं बकवास भाषण आहे ते राष्ट्राच्या प्रमुखाचं भाषण नव्हतं आमचं सैन्य आमचं हवाई दल आमचं नौदल हे पूर्ण पाकिस्तान तोडण्याच्या तयारीमध्ये असताना तुम्ही अवसान घात केला आणि त्यांना थांबवलं नाहीतर पाकिस्तानचे दोन तुकडे आता झाले असते पुन्हा एकदा पण काल माझ्या लक्षात आलं नरेंद्र मोदी अमित शहा हे फक्त राजकीय पक्ष तोडू शकतात ईडी आणि सीबीआयच्या मध्ये यांची हैसियत है, यांची लायकी पक्षा पक्षा ही फक्त पक्ष तोडणं पक्ष विकत घेणं एवढीच आहे पाकिस्तान तोडण्याची हिंमत यांच्यात नाही जर हिंमत असती तर पुढल्या कालच्या दोन दिवसामध्ये पाकिस्तान तुटला असता सैनिकांची तयारी होती पण डोनाल्ड ट्रम्प पुढे यांनी शेपुड घात आता हे लोक तिरंगा यात्रा काढतायत काय ते मला कळलं कोणता तिरंगा भारताच्या तिरंगाला हात लावण्याची यांची लायकी नाही आहे यांनी अमेरिकेचा झेंडा आता दिला आणि काढावं काही हो। ते यात्रा काढता येत ना कुठे आणि अमेरिकन अंबॅसीची परवानगी घ्यावी या भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांनी अमेरिकेचा झेंडा घ्यावा आणि मोदी बरोबर ट्रम्पचा फोटो लावावा वीर सावरकर वगैरे वगैरे जे नावं घेत असतात अधिकार नाही वीर सावरकरांचं स्वप्न साकार करण्याची संधी होती यांना अखंड हिंदुस्थानच <coughs> काय केलं व्यापार काय केलं तर व्यापार केला कोणासाठी गौतम अडाणीसाठी अंबानीसाठी व्यापार केला व्यापार मोठा देश मोठा नाही यांच्यासमोर भविष्यात सगळे सौदे बाहेर येतील आज राहुल गांधींची पत्रकार परिषद आहे तेही काही गोष्टी बोलणार आहेत शरद पवारांच्या भूमिकेमुळे महाविकास आघाडी आघाडी आहे का माझी नाही आमची भूमिका आम्ही मांडतोय काँग्रेसची भूमिका काँग्रेस मांडताय आज राहुल गांधी बोलतायत नाही काल तुम्ही संरक्षणासंदर्भात चर्चा करताना कोणत्याही मर्यादा येत नाही जर आमच्या देशाने अमेरिकेसमोर गुरगे टेकलेले आहेत आमच्या देशाचं नेतृत्व तिथे बसून ट्रम्प करतो आहे त्याच्यावरती जर आम्ही चर्चा करणार नसतो तर कशावर चर्चा करणार यापूर्वी चीन एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध असेल पासष्ट युद्ध असेल संसदेमध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे आपण पाठिंबा द्यावा अद्याप अंधारात आहे त्यांची राष्ट्रभक्ती वेगळ्या लेवलची आहे आमची राष्ट्रभक्ती टोकाची आहे आम्ही नरेंद्र मोदी अमित शाह आणि त्यांच्या सरकार की राष्ट्रभक्तीचं ढोंग करताय आणि राष्ट्रभक्तीच्या आडून व्यापार करताय देश विकला जातोय अमेरिकेला आणि पाकिस्तानशी ज्या पद्धतीने सौदेबाजी झाली अंडर द टेबल त्याच्यावरती ते आम्ही बोलणार नरेंद्र मोदी आणि अमित शहानी यापुढे देशाला राष्ट्रभक्तीचं प्रवचन देऊ नये त्यांनी तो अधिकार गमावलेला आहे